हां मुलांनो, इकडे लक्ष द्या सगळ्यांनी आता. अं, ही वाचन पाटी आहे. ही काय आहे?
वाचन पाटी आहे.
Very good. आता वाचन पाटीच्या समोर हे काय ठेवलेलं आहे रे?
वाचन.
हा, नावाच्या पट्ट्या आहेत. या छोट्या छोट्या नावाच्या पट्ट्या आहेत. हे एक एक पट्ट्या घ्यायच्या क्रमानुसार आणि अर्थपूर्ण आपल्याला वाक्य तयार करायचं आहे. एक वाक्य मी तुम्हाला तयार करून दाखवतो बघा. अं, ही
ई
हे काय आहे?
गाय.
गाय.
चा
हे काय आहे?
छान
छान. आणि हे काय आहे?
आहे.
आहे. ही गाय छान आहे. वाक्य झालं का तयार? ही गाय छान आहे.
ही गाय छान आहे.
आता आपणाला दुसरं वाक्य तयार करता आलं पाहिजे. आलं लक्षामध्ये? कोण करतंय वाक्य?
मी.
हा, सांग रे तू फायदे कसं करणार? छान. ती हम्म. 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 हा, वाचा, काय झालं?
ती अंगठी छान आहे.
हा, ती अंगठी छान आहे. Welcome करायचं. छान छान. हा, त्याच्यानंतर दुसरं वाक्य कोण तयार करतंय? हा, चल विनायक कर. हा, काय बघ तुझं हे वाक्य. हा, इकडे लक्ष दे. बघा, लक्ष दे इकडं. बघा काय करतोय तो. Very good. आणखी हा, वाचावर काय झालं वाक्य तयार?
ते मुलगा नाही, तो मुलगा छान आहे.
हा हा, तो मुलगा छान आहे.
मुलगा छान.
तो मुलगा छान आहे. खाली बस. तो मुलगा छान आहे. Welcome करायचं. हा, आता दुसरं वाक्य कोण तयार करतंय? हा, कर बरं शिरीषा.
बघा, वाचा बरं, काय वाचलेले आहे?
ते कबूतर.
बरोबर आहे का चूक आहे?
टू.
चुकलं म्हणते बघा. काय चुकलं रे?
तो लिहायचं.
हा, इथं तो पाहिजे, तो आलं का नाही? इथं काय पाहिजे?
तो.
तो पाहिजे. इथं ते झालेलं आहे. करेक्ट. आता काय झालं?
तो कबूतर.
तो कबूतर छान आहे. वाक्य बरोबर आहे आता?
हो sir.
Very good, welcome welcome. चला, पुढचं वाक्य कोण तयार करतंय इकडं? हा, सांग रे, तुझं वाक्य काय तयार करतोस? कर. हा, तो नाही ते तो आहे का? हा, तो. शाबाश. हा, दुसऱ्यांना बोलू नका, तेच त्याला करू द्या. दुसऱ्यांना दाखवायचंच नाही. हा, काय वाक्य झालं रे?
तो मोर छान आहे.
Very good. तो मोर छान आहे. Very good, welcome. आणखी कोण तयार करते वाक्य? कोणी करू शकते का?
डबल डबल बी करायला जमते.
नाही नाही नाही, एक वेळा संधी. ठीक आहे.
सर, वन.
हा, बंद कर.
बंद करू.
इकडं. तुम्हाला कळालं का सगळ्याला? मग मग रे
हो सर.
छान छान कळालं, छान छान.
हो सर.